गांधी चौक पुलिस की सख्त कार्रवाई, तेज आवाज में गाने बजाने वाले ऑटो चालकों पर चला डंडा। दीपावली के मद्देनजर पैदल पेट्रोलिंग के दौरान कार्रवाई, साउंड बॉक्स जब्त, ऑटो चालकों पर कानूनी दंडात्मक कार्रवाई।
नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
लातूरमधून एक महत्त्वाची बातमी. दिवाळी सणानिमित्त शहरात शांतता आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं गांधी चौक पोलिसांकडून पायी पेट्रोलिंग मोहीम राबविली जात आहे. या मोहिमेदरम्यान आज रोजी गांधी चौक पोलिसांचे पथक गंजगोलाई परिसरात गस्त घालत असताना काही ऑटो चालक मोठ्या आवाजात गाणी वाजवत असल्याचे निदर्शनास आले. त्यावर तात्काळ कारवाई करत पोलिसांनी त्या ऑटोमधील साऊंड बॉक्स काढून जप्त केले असून संबंधित ऑटो चालकांवर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड, पोलीस उपनिरीक्षक सोनकांबळे, पोलीस अंमलदार नागनाथ नराडे, संतोष गिरी, कृष्णा शेळके, राहुल दरोडे तसेच दंगा नियंत्रण पथकातील अंमलदारांचा सहभाग होता. गांधी चौक पोलिसांची कारवाई नागरिकांना शांततेत आणि सुव्यवस्थित वातावरणात दिवाळी साजरी करता यावी यासाठी करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. हिंदनामा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
सध्या अ, दिवाळी सण उत्सव अनुषंगाने अ, गंजगोलाई बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची खरेदीसाठी गर्दी आहे. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्य शहरात गंजगोलाई हे आपली खूप मोठी बाजारपेठ आहे. यामध्ये विशेषतः कापड लाईन आहे, भुसार लाईन आहे, भांडे गल्ली आहे, सराफ लाईन आहे, तसेच महत्वाचे चौक आहेत, हनुमान चौक, गुळ मार्केट, सुभाष चौक. या ठिकाणी सर्व नागरिक हे त्यांचे सण उत्सव अनुषंगाने सर्व प्रकारच्या खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये त्यांची आवक असते. तर त्या अनुषंगाने आपण जनतेच्या सुरक्षिततेसाठी तसेच नागरिकांना काही अडचण असल्यास तात्काळ पोलिसांचा त्यांना प्रतिसाद मिळावा व काही अडीअडचण असल्यास त्यांच्या सुरक्षेसाठी ही आपण पोलीस स्टेशन गांधी चौक यांचा स्टाफ तसेच आपल्याकडे अतिरिक्त मनुष्यबळ आरसीपीचा स्टाफ या ठिकाणी आहे. तर आपण अ, त्या अनुषंगाने बाजारपेठेमध्ये पायी पेट्रोलिंग करीत आहोत.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Hind Nama News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टाग्राम के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।